नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आलोय मौजे फडतरवाडी नेर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी चैतन्य राघव केसरी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे फडतरवाडीकरांचं. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. या ठिकाणी फाटीचं काम झालं आहे, जवळजवळ एक 80-90% काम झालं आहे. थोडंफार जी अडचण आहे जी सांगितली आता जाऊन मी ते करायचं चाललेलं आहे. एकंदरीत जाणून घेऊ 6 तारखेचं नियोजन कसं आहे. आगळं वेगळं नियोजन असतं इथं, कारण ह्या गावाला परंपरा भरपूर जुनी आहे आणि पारंपरिक मैदान आहे आणि मैदानाचं रितसर पण असतो महत्वाचं. इथं गाडी किती पण येऊन द्या. गेल्या वर्षी सुद्धा 54 गट झालेले, मैदान चांगल्या प्रमाणात पार पडलेलं. या वर्षी त्याच जोमात मैदान होणार आहे. जसं फाटीमध्ये काय अडचण वाटली कुठं काय ते मी सांगितलेलं आहे कमिटीला, ते कमिटी या ठिकाणी व्यवस्थित करून घेणार आहे. व्हिडिओ सुद्धा आपण पाहिला असेल फाटीचा. रान उराडीच आहे, पल्ला 800 फूट आहे आणि पुढं थांबा अडचण आहे, म्हणजे पुढं उराडे असल्यामुळे काय कुठं खड्डा बिड्डा नसल्यामुळे काय भीती नाही. त्यामुळे एकंदरीत जाणून घेऊन नियोजन कसं आहे. सर्व जॉकिंगसाठी आकर्षक या ठिकाणी चषक देऊन सर्व जॉकिंगचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. त्याचबरोबर फायनलच्या दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांना प्रत्येकी 2-2 डाले असणार आहेत. त्यामुळे 8 गाड्या असणार, 8 8 दोन्ही 16 डाली या ठिकाणी देऊन या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे बैलगाडी मालकांचा. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. या. तर मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ फडतरवाडीकर आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. यात्रेचं एक पारंपरिक मैदान आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, यात्रेची परंपरा आहे तुमच्या गावाला, कसं नियोजन आहे यंदाचं?
परमपूज्य राघव चैतन्य महाराज देवस्थानच्या वतीनं 2004 पासून यात्रेचं नियोजन केलं जाते आणि त्याचबरोबर बैलगाड्यांच्या शर्यती ठेवल्या जातात.
तसेच चालू वर्षी त्या पद्धतीनं यात्रेनिमित्त बैलगाड्यांच्या शर्यती ठेवलेल्या आहेत. आणि पहिलं बक्षीस ही 1,00,375 रुपयाचं आहे. दुसरं बक्षीस 70,375चं आहे. तिसरं बक्षीस 50,375चं आहे. चौथं बक्षीस 40,375 रुपयाचं आहे. पाचवं बक्षीस 30,375चं आहे. सहावं बक्षीस 20,375चं आहे. सातवं बक्षीस 10,375चं आहे आणि आठवं बक्षीस 375चं असून प्रत्येकी 2 डाही दिल्या जातील.
मित्रांनो, एक आगळं वेगळं नियोजन. 375 पाठीमागे लावलेत. पुढची रक्कम जे आहे ते प्रथम 1 लाख, द्वितीय 71, 70 आहे का 71?
70.
70 आहे. परत 50, 40, 30, 20, 10 आणि शेवटचं 7 अशी रक्कम आहे मित्रांनो.
7 7
8 बक्षीस ठेवलेत मित्रांनो कमिटीनं. रानउराडीच आहे आणि प्रत्येकी विजेत्या बैलगाडी मालकांना प्रत्येकी 2 डाली आणि जॉकींचा या ठिकाणी आकर्षक चषक देऊन सन्मान केला जाणार आहे. मी आता जरा मैदानासंदर्भात, मैदान आपलं रितसर पारदर्शक होणार का?
हा, मैदान रितसर पारदर्शक आपलं
पुढे
पुढे.
बैलगाडी.
थांबा. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, मैदान आपलं रितसर पारदर्शक संघटनेच्या नियमानुसार?
हा हा, संघटनेच्या नियमानुसार पारदर्शक मैदान.
ओळख बसेल काय?
नाही नाही, ओळख वशाला काय नाही.
म्हणजे बाबा पाहुणा रावळा काय?
नाही नाही, पाहुणा रावळा घरी गावची गाडी नाही आणि काय नाही, ही जिथं येईल तिथं पळायचं.
का गावची गाडी आहे किंवा काय असं
हा, कोणी बी कोणी बी.
कोणी पण असू दे. नक्कीच. पल्ला किती आपला साधारणतः?
एक 800 फूट.
800 फूट. उराडीचं रान आहे थोडं.
हा, उराडीचं रान आहे.
फाटीला काय आजूबाजूला अडचण?
नाही नाही, काय नाही अडचण, नाही, काय नाही, काय नाही.
कुठं विहीर बीर काय? समोरच्या बाजूला थांबाय बघितले आपण.
थांबाय जागा आहे की भरपूर, पुढे समोर आहेच की.
हा, पण कसं होतं, गेल्या वर्षी पण इथं मैदान झालेलं मित्रांनो. गेल्या वर्षी 54 गट झालेले.
हा हा,
पण या वर्षी विचारलं कशासाठी, कारण वर्षामध्ये कुठं नवीन विहिरीचं काम वगैरे, खड्डा बिड्डा काय असं काय आहे का म्हणून विचारलं, तर तसं काय झालेलं नाही. त्यामुळे फाटीला कसली अडचण नाही, रानवराटीच आहे. बैलगाडी मालकांना काय सांगाल?
काय नाही, रान पळाय चांगला आहे. एक 800 फूट पाला आहे. मैदान सकाळी 8:30च्या दरम्यान पहिला गट खाली 9, हा 8:30 9 वाजेपर्यंत चालू होईल.
8:30 पर्यंत चालू होईल
नोंद काय 5 तारखेपर्यंत संध्याकाळी 7, 7:30 वाजेपर्यंत. 8 तारखेला काय मंदिरातच लॉट पाडले जाते 5 तारखेला.
5 तारखेला. नक्कीच.
हा,
दुसरी गोष्ट, गाडी कमी जास्त आली बक्षीस रितसर दिली जाणार का?
बक्षीस रितसरच, 1 रुपया कमी नाही. हा, बक्षिसात 1 रुपया कमी नाही.
देवस्थानचा आहे मित्रांनो, त्यामुळे कमिटीने सांगितलं गाडी कमी जास्त आली तरी काय आम्हाला अडचण नाही, बक्षीस रितसर दिली जाणार आहेत. त्यामुळं बैलगाडी मालकांना विनंती राहील, ऑनलाईन नोंदणी सुरू झाली तर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी फडतरवाडी यांना सहकार्य करा. वेळेत नोंद करून सहकार्य करा. 5 तारखेला त्यांनी सांगितलं संध्याकाळी लॉट जाहीर केले जातील आणि 6 तारखेला सकाळी 9 वाजता मैदान सुरू होईल.
संघटने नियम आपले सगळे असणार आहेत.
हा, संघटनेचे नियम सगळे.
दुसरी गोष्ट, खाली सुट्टीला पट्टी असणार का?
हा, सुट्टीला पट्टी आहे.
कॅमेरा
कॅमेरा, पट्टी.
वरती दोन आणि खाली एक कॅमेरा.
हा.
नक्कीच मित्रांनो, जे नियमात आहे म्हणजे आपल्या संघटनेच्या नियमानुसार आहे त्याप्रमाणे होईल. कुठं मारहाण वगैरे झालं तर गाडी बाद करणार का ते?
हो, बाद बाद.
जे नियम आहे ते संघटनेचं त्याप्रमाणे होईल, पण नाही बाद होत तर बाद होत.
नक्कीच मित्रांनो, जे नियम आहेत आता लागू आहेत चालूला आपण बघतोय.
आणि फाटीचा आतलं अंतर 13 फूट आहे.
बर.
वासर असल्या कारणानं अंतर जास्त ठेवले.
मित्रांनो, आता अंतर आता 13 फुटाची पाटी आहे आणि पल्ला 800 फूट आहे. रान ओराडीचा आहे, थोडं कसाचं रान आहे, त्यामुळं पल्ला मापात आहे आणि आदतला पाळण्यायोग्य पल्ला आहे 800 फूट. त्यामुळे कमिटीनं विचार केला आणि पल्ला पुढं थांबा म्हणाल तर काय अडचण नाही, कारण पुढं पण ओराडीच आहे आणि पुढं खड्डा वगैरे काय नाही.
काय नाही.
आणि ज्या काय आल्यानंतर मला अडचणी दिसल्या त्या मी सांगण्याचा प्रयत्न म्हणजे कमिटीला सांगितलं, कमिटीने सांगितलं त्या आम्ही तुम्ही सांगितलं तसं करू. या बाजूला बघ कॅमेरा घ्या, मातीचं ट्रॅक्टर चालू आहे. जिथं जिथं अडचण वाटली किंवा थोडंफार इकडे तिकडे 19-20 आहे त्या ठिकाणी माती टाकून जेसीबी आहे, पुढच्या पुढे ट्रॅक्टर आहे, त्यानं व्यवस्थित फाटी केलेली आहे. म्हणजे कुठं अडचण नाही की बाबा वासराला पळाय अडचण येणार आहे किंवा बैलांना, असं काय ठेवलेलं नाही. आपला मैदान 9ला चालू होणार आहे.
9ला.
मैदानामध्ये एक आता तुम्ही मैदानावरती असता, आपल्यासोबत जॉकी पण आहेत या गावचे, पण शेपूट वगैरे चावला तर किंवा
बाद.
केली जाईल.
कुठं मारहाण दिसली चाळा बसण्यावरपर्यंत
गाडी बाद.
गाडी बाद.
महत्वाचं आहे ना, बैल जी वासरं जी येणार आहेत.
हा, बोला बोला, हा बोला की.
महत्वाचे एक विनंती आहे, आदत बैलाचं मैदान आहे.
बरोबर.
तर शक्यतो आदतच बैल घेऊन यावा, दुसरा पळवणार जाणार नाही.
दात चेक केलं जाणार गटाला?
हा, दात चेक केलं जाणार.
ऑब्जेक्शन घेतलं तर केलं जाणार.
नक्कीच मित्रांनो, ऑब्जेक्शन साठी किती वेळ असणार आपल्याला? किती गट पळण्यासोबत ऑब्जेक्शन घ्यायला चान्स असेल?
समजा आता 5 गट खाली गेले तर ते 5 गट संपत नाही तोपर्यंत त्यांना संधी आहे की ऑब्जेक्शन घ्यायची.
हा. 5 गट पळल्यानंतर नाही.
हा, परत जर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं तर ते काय आम्ही काय ऐकणार नाही कोणाचं.
नक्की 5 गट पळल्यानंतर ऑब्जेक्शन घेतलं, दात चेक करायचं वगैरे, तर ते कमिटीने सांगितलंय मान्य केलं जाणार नाही. आणि एक बैल एकदाच पळणार आहे, त्यामुळे जर निकालात एक नंबर जरी केला आणि समजा ती डबल पळलेली गाडी असली तर ती गाडी बाद होणार आहे आपल्या संघटनेच्या नियमानुसार. त्यामुळं विनंती आहे, ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळी, यात्रा कमिटी यांना सहकार्य करा. काय सांगाल अजून जाता जाता बैलगाडी मालकांना?
फाटी एक नंबर आहे, 800 फूट रान आहे उराटीचं, पुढं थांबायला जागा आहे. खाली बी ॲट अ टाइम 10 गट गेलं तरी 10 ते 10 गट बसतलं, काय विषय येत नाही.
अडचण नाही.
आणि 13 फूट अंतर ठेवलंय, रुंदी आतल्या आत. आणि जरी चुकून तास पलटी केलं तर गाडी बाद दिली जाईल. तासात जर वासरू एखादं उतरलं, हा काय असेल ती.
ते आपल्या नियमात आहे, ते नियमात आहे, सगळ्यांना माहिती आहे ते.
आणि सगळ्यांचं असं म्हणणं आहे की थोडं रानाला एकार आहे, ही आहे, पण आता काम चालू आहे, live दिसतंय आपल्याला, म्हणजे ती काय बाकीचं रानाचा काय दोष नाही त्यामुळं.
नाही काय अडचण. आता मित्रांनो काय होतं,
आणि आदल्या दिवशी गट पडतलं lot, पण सकाळी 8 8:30ला मैदान चालू होईल. ते बाबा पोचला नाही किंवा काय नाही तर आपलं ती त्याचा देव जिम्मेदार राहील बैल.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना विनंती राहील, येत्या 6 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. मैदान सर पारदर्शक आहे. गेल्या वर्षी सुद्धा चांगलं झालेलं मैदान, या वर्षी त्याच पट्टीत मैदान होणार आहे. इथं कुठल्याही प्रकारे पासलीट होत नाही, कारण फौजी असतात, अमोल फौजी आहेत, त्यांचे बंधुराज आता ऑन ड्युटी आहेत आणि गावचं सहकार्य महत्वाचं असतं सगळ्यांचं. त्यामुळे कुठलीही इथं पार्सलीट होत नाही, ओळख चालत नाही आणि चालून दिला जात नाही. त्यामुळं विनंती आहे माझी की ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळांना सहकार्य करा. पुन्हा एकदा सांगतो, 800 फूट पल्ला आहे, फाटी चांगली केली आहे, रान कटणाचं आहे, पुढं थांबायला काय अडचण नाही. आणि जरी कोणाला डाऊट वाटत असेल तर तुम्ही फडतरवाडीचं रान बघू शकता. गेल्या वर्षीचं इथे या आपल्या भागातले काही बैलगाडी मालक असतील तालुक्यातले, खटाव तालुक्यातले, त्यांनाही कॉल करून तुम्ही रानाबद्दल माहिती घेऊ शकता. आणि महत्वाचा अफवांना बळी पडू नका मित्रांनो. काय होते की आता प्रत्येक ठिकाणी आपण बघतोय की रानाची भरपूर अडचण यायला लागलेली आहे. त्यामुळे कमिटी कसं आहे, कमिटीला एक परंपरा टिकवायची आहे. त्यामुळे कमिटीचा प्रयत्न असतात की मैदान झालं पाहिजे यात्रेचं. त्यामुळे कमिटी ही ह्याच्या त्याच्याकडे आता ही फडतरवाडीचं रान नाही, त्यांनी सुद्धा दुसऱ्याचं रान घेतलेलं आहे. का तर फक्त एक आपली यात्रेचं मैदान टिकावं आणि कायम चालू राहावं त्या अनुषंगाने हे रान घेतलेलं आहे.